उद्याच्या भविष्याचं वेध घेणारं हे Chandrapur शहर, वेगानं विकासाकडं झेपावणारं. इथल्या तरुणाईच्या आणि क्रीडापटूंच्या अपेक्षांना नेहमीच बळ दिलंय ते चंद्रपूरचे सुपुत्र आणि महाराष्ट्राचे वने, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्यव्यवसाय मंत्री माननीय नामदार sudhir mungantiwar यांनी. माननीय पंतप्रधान विश्वगौरव श्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात देश ऑलिम्पिक 2036ची तयारी करत असताना आपल्या Chandrapur गडचिरोली क्षेत्रातील आदिवासी आणि इतर तरुणांचाही यात बरोबरीचा सहभाग असावा, नव्हे यात त्यांनी पदकं जिंकत देशाचा मान वाढवावा अशी अपेक्षा ठेवत इथल्या क्रीडा सुविधा आणि प्रशिक्षणाच्याही सोयी वाढवण्याकडे माननीय sudhir mungantiwar सातत्यानं लक्ष देतात. चंद्रपूरच्या क्रीडा वैभवाला वाढवण्यासाठी आणि इथल्या होतकरू क्रीडापटूंच्या उत्कर्षासाठी सुधीरभाऊ नेहमीच कार्यरत असतात. याचा प्रत्यय Chandrapur शहराच्या विकासाकडे बघताना येतोच. इथली सर्व सुविधांनी युक्त सैनिकी शाळा असो की वन अकादमी, विविध शासकीय कार्यालयं असोत की अभ्यासिका आणि स्मार्ट सिंथेटिक ट्रॅक, सारच कसं उत्कृष्ट.
अनेक ठिकाणी सिंथेटिक ट्रॅक आहेत, मुंबईत आहे, पुण्यात आहे, नाशिकमध्ये आहे, पण स्मार्ट सिंथेटिक ट्रॅक हे महाराष्ट्रात फक्त 3 आहे. आणि हा चंद्रपूरकरांचा अभिमानाचा विषय आहे की तीनही स्मार्ट सिंथेटिक ट्रॅक हे चंद्रपूरमध्ये आहे.
तद्वतच इथल्या क्रीडापटूंच्या अपेक्षांना वाढवणारं इथलं Sports Complex ही आता सर्व सुविधांनी युक्त होणार आहे. नामदार sudhir mungantiwar यांनी पुढाकार घेऊन यापूर्वीच विकास कामांना धडाका लावून आणलेल्या नाविन्यपूर्ण प्रकल्पामुळे Chandrapur जिल्ह्यास राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रतिष्ठा प्राप्त झाली आहे. ज्यामध्ये मिशन शौर्य अंतर्गत चंद्रपूरसह विदर्भाचा अभिमान ठरलेल्या आदिवासी विद्यार्थ्यांना एव्हरेस्ट शिखर सर करण्यासाठी दिलेले प्रोत्साहन, त्यामुळे देशात वाढलेला चंद्रपूरचा गौरव, याचं श्रेय नामदार sudhir mungantiwar यांचंच आहे.
महाराष्ट्रात पहिलं मिशन ऑलिम्पिक हे आपण जिल्ह्यातून सुरू करतोय. आपल्याला माहिती आहे की या अगोदर आपण मिशन शौर्य केलं आणि मिशन शौर्यमध्ये देशातल्या इतर व्यक्तींना एव्हरेस्ट चढण्याची ट्रेनिंग किंवा प्रशिक्षण घ्यायला साधारणतः 1.5 वर्ष लागतं. आपल्या चंद्रपूरच्या भूमीतून 8 महिन्यात प्रशिक्षण घेऊन 5 विद्यार्थी 18 वर्षाच्या आसपासचे, ज्यामध्ये 4 विद्यार्थी व 1 विद्यार्थिनी होती, यांनी एव्हरेस्टवर शक्तिदायिनी माता महांकालीचा फोटो व तिरंगा ध्वज फडकवला.
मैदानी खेळात चंद्रपूरचे युवक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर चमकले पाहिजेत, त्यांना यश मिळालं पाहिजे, यासाठी राज्याचे वन, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्यव्यवसाय मंत्री तसंच Chandrapur जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार sudhir mungantiwar यांच्या प्रयत्नातून जिल्हा क्रीडा संकुलाच्या बांधकामासाठी 57 कोटी 18.30 लक्ष रुपये निधी मंजूर करण्यात आलाय. जिल्ह्यात होऊ घातलेल्या विद्यालयीन राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारचा हा निर्णय अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जात असून विविध क्रीडा संघटनांनी सुधीर भाऊंचं आणि शासनाचे आभार मानले आहेत.
चंद्रपूरचे पालकमंत्री श्री sudhir mungantiwar यांनी 57 कोटीचा निधी जिल्हा स्टेडियमच्या आधुनिकीकरणासाठी दिला आहे. तसंच या पहिले त्यांनी 20 कोटीचा निधी जिल्हा स्टेडियमच्या सिंथेटिक ट्रॅकसाठी, फुटबॉलच्या मुलांसाठी, ॲथलेट्सवाल्या मुलांसाठी यांना, तसेच पोलीस भरती, आर्मी भरती आणि फॉरेस्ट भरतीवाल्या मुलांसाठी त्यांनी हा ट्रॅक व्यवस्थित करून दिला आहे. इथं मुलं दिवसभर अहोरात्र प्रॅक्टिस करत असतात, धावत असतात. तसेच या ट्रॅकचा वापर राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय आणि ऑलिम्पिक पदाकरिता मुलं पात्र होण्यासाठी करतील. याच्यामुळे सुधीर भाऊचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.
यापूर्वी या संकुलाकरता 20 कोटी रुपये खर्च करण्यात आले असून 77 कोटी 18.20 लक्ष रुपयांची सुधारित मान्यता प्रदान करण्यात आल्याचे आदेश निर्गमित करण्यात आले आहेत. या नव्याने उपलब्ध होणाऱ्या निधीतून चंद्रपूरच्या क्रीडा संकुलामध्ये आकर्षक प्रवेशद्वार, संरक्षण भिंत, ड्रेनेजसह मुलामुलींचे वसतिगृह, furniture, multipurpose indoor game building, प्रशासकीय इमारत, प्रेक्षक गॅलरी, कोचेस रूमसह जलतरण तलाव, जिम्नेशियम साहित्य, उत्तम शिल्पकला इत्यादींची निर्मिती केली जाणार आहे. भविष्याचा वेध घेणाऱ्या चंद्रपूरच्या विकासाला गगनभरारी घ्यायला लावणारे विकास पुरुष माननीय sudhir mungantiwar यांच्या प्रयत्नातून जसा Chandrapur विकास कार्यांनी उजळून निघतंय, तसंच चंद्रपूरचे क्रीडाविश्वही देशपातळीवर उद्या चंद्रपूरचं नाव करत विजयाची गर्जना करेल यात शंकाच नाही.